भारत जगाचे नेतृत्व करेल असे स्वप्न स्वामी विवेकानंदांनी पाहिले होते. त्या दिशेने भारताची वाटचाल सुरू झाली असे वाटते आहे. भारत देशाला सर्वोच्च स्थानावर नेण्यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे. APJ Abdul Kalam यांनी सांगितल्याप्रमाणे 2030चा भारत बलशाली असेल. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितल्याप्रमाणे 2047चा भारत हा जगात विश्वगुरू असेल. हिंद सेवा मंडळाने स्टुडंट टॅलेंट सर्च माध्यमातून भविष्यातील नवीन पिढीतील बुद्धिमत्ता घडवण्याचे कार्य केले आहे. या विद्यार्थ्यांच्या मनात पालकांनी राष्ट्रप्रथम ही भावना रुजवावी. स्टुडंट टॅलेंट सर्च या परीक्षेतील विद्यार्थी भविष्यात देशाचे नेतृत्व करतील, असे प्रतिपादन प्रांत संघचालक नानासाहेब जाधव यांनी केले आहे. सावेडी येथील माऊली सभागृहामध्ये हिंद सेवा मंडळ आयोजित स्वर्गीय गोकुळ शेठ गांधी यांच्या स्मरणार्थ स्टुडंट टॅलेंट सर्च 2025चा गुणगौरव समारंभ उत्साहात पार पडला. स्टुडंट टॅलेंट सर्च परीक्षेच्या गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक, चांदीचे नाणे व ट्रॉफी देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. यावेळी प्रमुख उपस्थितीत प्रांत संघचालक नानासाहेब जाधव, मुख्याध्यापक संघाचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सुनील पंडित, शाळेचे चेअरमन मधुसूदन सारडा, ज्ञानेश्वर गाडेकर, मुख्याध्यापक विठ्ठल उरमुडे आदींसह विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मधुसूदन सारडा, सुनील पंडित यांनी भाषणे केली. प्रास्ताविक विठ्ठल उरमुडे यांनी केले. या बक्षीस वितरण समारंभासाठी जिल्ह्यातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अरुणा घाडगे, अंजली सासवडकर, विद्या पोद्दार, मनीषा जंगम, मनीषा साळी, मुदसीर पठाण, कल्पना चावरे आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन गौरी ब्रह्मे यांनी केले, तर आभार सोनाली मच्चा यांनी मानले.
अशा प्रकारचं स्टुडंट टॅलेंट आणि त्याचा सर्च, अशा प्रकारची परीक्षा किंवा स्पर्धा आयोजित करणं ही एका अर्थाने खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे या संस्थेचं, या सगळ्या संस्था चालकांचं, आयोजकांना खरं म्हणजे धन्यवाद देणं हे अधिक योग्य राहील. त्याचबरोबर त्यांचं हा अशा प्रकारचं टॅलेंट सर्च करतात त्याच्याबद्दल अभिनंदनही करतो. एक दोन तीन गोष्टी फक्त आपल्याला माहिती. डॉक्टर APJ Kalam आठवते ना? आता नाही येते, गेले. तर यांचं असं एक म्हणणं होतं नेहमी की 2030चा भारत कसा असेल, असं ते नेहमी भाषण करायचे. आता त्यांना जाऊन जवळजवळ 4-5 वर्ष झालेत. तर ते असे विद्यार्थ्यांमध्ये जाऊन बसायचे आणि त्यांचं म्हणणं असायचं का पुढच्या भारताचं नेतृत्व करणारी ही पिढी आहे. आत्ताचे पंतप्रधान सुद्धा असं म्हणतात की 2047चा भारत काय असेल. 2047 साल यायला आत्ता 25 आहे. किती वर्ष लागतील?
आता परीक्षा दिलेत आपण 22-23 काहीतरी वर्ष येतील, एवढा काळ आहे. आणि आता ही जी मुलं बक्षिसं घेऊन गेली किंवा काही जण अजून घेतील, मला असं वाटतं की त्या 47 सालामध्ये ह्यापैकी नेतृत्व करणारी मंडळी असेल या देशात. पण 22 वर्षांनी ते करते होणार आहे, ग्रॅज्युएशन वगैरे वगैरे निरनिराळ्या क्षेत्रात ते पदार्पण करतील आणि भारताचं निरनिराळ्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व करणार आहे. पंतप्रधान सुद्धा आग्रहाने हा विषय सगळीकडे मांडतात, पण मांडताना आणखीन एक गोष्ट मांडतात की प्रत्येकाने आपल्यासमोर काय लक्ष ठेवलं पाहिजे. तर त्यांचं म्हणणं असं असतं की जो आपला भारत देश आहे त्या संदर्भामध्ये ते पंतप्रधान नेहमी म्हणतात की राष्ट्रप्रथम, मग बाकीच्या गोष्टी. मग ते कोणत्या पार्टीचे असतील, कुठल्या तरी समाजाचे असतील, कुठल्या तरी विचारांचे असतील, परंतु राष्ट्र हे सुप्रीम आहे, देशापुढे सगळ्यात मोठं आहे आणि मग बाकीच्या गोष्टी आहेत. पंतप्रधानांनी या भाषेत सांगितलं मागच्या.
टॅलेंट सर्च हिंद सेवा मंडळातर्फे ही परीक्षा घेण्यात येत आहे. आजच्या 20 वर्षापूर्वी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री उरमुडे सर यांच्या कल्पनेतूनच ह्या परीक्षेचा जन्म झाला. प्रथमतः सुरुवातीला ही परीक्षा फक्त हिंद सेवा मंडळाच्या शाळांमधूनच होत होती. तदनंतर हळूहळू ही परीक्षा जिल्हास्तरीय झाली आणि आज मला कौतुकाने सांगावेसे वाटते की ह्या वर्षी 4000 विद्यार्थ्यांनी याच्यात भाग घेतला. पालकांचा विश्वास या परीक्षेवर वाढत चालला आहे. अति अल्प म्हणजे कमीत कमी याच्यात आम्ही कोणताही व्यापार करत नाही, कमीत कमी फीमध्ये ही परीक्षा देता येते आणि त्याची गुणवत्ता जी आहे परीक्षेची ती मंथन आणि इतर ज्या परीक्षा होतात त्यांच्या बरोबरीची आहे. आणि हा विश्वास जो पालकांनी ठेवला, 4-4 हजार विद्यार्थी जिथं आता भाग घेऊ राहिले फक्त जिल्ह्यातून, ही अशी परीक्षा जी आता होते आहे आणि त्याची गुणवत्ता यादीमध्ये जे विद्यार्थी चमकले म्हणजे 4000 विद्यार्थी ज्यांनी परीक्षेत भाग घेतला त्यांचंही खरं कौतुकच आहे, पण जे गुणवत्ता यादीत चमकले त्यांचं अजून जास्त कौतुक. आमचे मुख्याध्यापक उरमुडे सर मागच्या 20 वर्षापासून ह्या परीक्षा राबवत आहेत. त्यांच्या बरोबरीनेच आमचे शिक्षक वृंद म्हणजे शाळेचं काम पाहूनही ह्या परीक्षेसाठी टाइम देत आहेत, ही एक कौतुकास्पद गोष्ट आहे. या सगळ्यांना मी धन्यवाद करतो.
गेली अनेक वर्षापासून नगर शहरामध्ये गुणवत्ता वाढवण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू केले.
आणि ते गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करत असताना नगर शहरामध्ये अनेक गुणवंत विद्यार्थी त्यांनी या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमामधून बसवले. किंबहुना मी असं म्हणेल की विद्यार्थ्यांच्या भाषाचा विषय असेल, इंग्रजीचा विषय असेल, बुद्धिमत्तेचा विषय असेल, या सर्व विषयावरती अतिशय अभ्यासपूर्ण अशी प्रश्नपत्रिका काढून स्पर्धा परीक्षा कशा असतात हे गुरगुडे सरांनी या ठिकाणी नगर शहराला दाखवून दिलं. आणि ते इथं थांबले नाहीत, त्यांनी जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी हिंद सेवा मंडळाचं नाव, सीताराम सारडा प्राथमिक विद्यालयाचं नाव त्यांनी जिल्हाभर त्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. आज जिल्ह्यातून मुलं आलेली आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की आपण इतर इतर ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्या परीक्षेला या परीक्षेचा निश्चित फायदा होईल या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.